ऐसे ऐसी यानी भेटती ते साधु ज्यांच्या दर्शने तुटे भव बंधु जे का सच्चिदानंदी नित्यानंदु जे का सर्व कारण भावसर्वकारण मूळवंधु सदा समबुद्धी नास्तिक्यभेदू भूतकृपामूढी द्वेषकंदु शत्रुमित्रपुत्र समकरी बंधुरे मनबुद्धिकाया वाचा शुद्ध करी रूप सर्वत्र देखोनी नमस्कारी लघुत्व भावे अंगीकारी सांडी मांडी मितुपन ऐसी थोरी रे अर्थ कामचाड नाही चिंता मानामान मोह माया मिथ्या वर्ते समाधानी जाणवणी नेनता साधू भेट देते तया अवचिता रे दृढ धरी विश्वास नाही सांडी मांडीचा सायास साधू नित्य नित्यकाळ त्यास तुका म्हणे जो विटला जाणी वेसरे जे आपल्या आनंदात निमग्न असतात ईश्वर चिंतनात ध्यानमग्न असतात त्यांच्या ठिकाणी नेहमीच सच्चिदानंद पद असते त्यांच्या पायाशी सर्व तीर्थ व मोक्ष असतो अशा साधूंच्या दर्शनाने सर्व पाप नाहीसे होतात आणि भवबंध सुटतात त्यांच्या ठिकाणी तू एकनिष्ठ भक्तिभाव ठेव कारण त्यांच्या ठिकाणी स्थिर बुद्धी नास्तिक्यभेद करणारी बुद्धी आहे भूतदया धर मनातील द्वेषांचा कांदा फुडून टाक शत्रु मित्र पुत्र या सर्वांप्रती समभाव धर अरे तू सर्व भावे लहानपणाचा अंगीकार कर तू मी तूपणाचा लहान मोठेपणाचा त्याग कर शरीर वाणी मन बुद्धी शुद्ध असावी सर्वत्र विठ्ठलाचे स्वरूप पाहावे अंगी आपल्या विनम्रता असावी अहंकार बिलकुल नसावा ज्याच्या मनी धन कामवासना नाही मान सन्मानाचा मोह नाही जो समाधानी वृत्तीचा आहे त्याला संत सज्जन आनंदाने भेटतात तुकाराम महाराज म्हणतात मनामध्ये विठ्ठलाविषयी दृढ विश्वास धर आणि जो इतर कोणताही खटाटोप करीत नाही व जो प्रपंचाला विठला आहे ज्याने आवड निवड टाकून दिली आहे त्याला संत सज्जन नित्य भेट देतात साधू दर्शन त्यांना नित्य घडते